फायनली रूम मिळाला आहे आता, तर रूमकडे जाऊया, बघूया आता काय काय नाही पोझिशन, पुढे कंटिन्यू करूया ब्लॉग. हा सामान पडला आहे सगळा. हा शाहू आहे, बराच मोठा लगेच सोबत आपला खानदेशचा झोला विमल इकडे केरळ. तर मित्रांनो, आपण फायनली पोहोचलो आहोत एर्नाकुलम स्टेशनला. त्या ठिकाणी आपल्याला जे पॅकेजमध्ये ठरलं होतं ते आपल्याला पिकअप करायला आले होते त्यांची कार घेऊन, आणि ते आपल्याला पिकअप करून त्यांना म्हटलं सर्वात आधी आम्हाला हॉटेलला सोडा, आम्हाला फ्रेश व्हायचं आहे, त्याच्यानंतरच आपण जी भटकंती आहे ती सुरुवात करूया. तर मग ते म्हटले की ठीक आहे, पण आपण तिथून निघालो स्टेशनवरून, पण आपली गाडी बरेच लवकर आली तिथं, आपण तिथं लवकर येऊन पोहोचलो. पुढे बघा काय होतं. आलो आपण हॉटेलला, पण मग आपला चेकिंगचा टायमिंग बारा वाजेचा आहे, आपण येऊन गेलो आठ वाजता रेल्वे आल्या कारणास्तव. त्यामुळे आता दुसरं हॉटेल पाहिजे आपल्याला परत. हे हॉटेल आहे आपली समोरांना, पण मग आता आपला टायमिंग नाही झाला आहे, तर ते आतमध्ये नाही घेणार आपल्याला. बारा वाजता चेक इन आहे, बघूया आता. आलो आहे आपण हॉटेलमध्ये, चेकिंग चालली आहे. चेकिंग झाल्यानंतर आता आतील व्ह्यू घेऊया. वेटिंग रूममध्ये थांबलो आहे आपण या ठिकाणी. असा वेटिंग रूम आहे, असा वेटिंग रूम आहे. इथे बसलो आहे आई आहे गायत्री. असा इंटेरियर हा व्ह्यू आहे ओव्हरऑल हॉटेलचा. घरातल्या इकडे बसल्या लेडीज, इकडे अण्णा बसले, शाहू अण्णा आणि स्वराज्य या ठिकाणी वेट करतोय. हां, आता आली लिफ्टमध्ये सगळे.
थर्ड फ्लोअर आहे ना?
हां, थ्री झिरो सेवन
आणि थोड्या वेळाने मग ती सांगणार आहे.
तिथे.
हे काय कोमालं आंघोळ झाल्याशिवाय तर नाही होणार.
आला. खुल जा सिम सिम
ती खुल जैसे खुल गई.
उघड. निघाले सगळ्या बाहेर. Three zero seven. हाय.
कार्ड लावा पाहिजे. कार्ड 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 लागेल.
कार्ड कार्ड लागेल त्याला. हा लगेच आला आहे आता. ही बरीच फॅसिलिटी असते फाईव्ह स्टारमध्ये की लगेच आपला आपण व्हायचं आणि आपले विमलचा झोला आला आहे, खानदेशी झोला आपला, ते घेऊन चालले. आपल्याला स्वतःला करायची गरज नाही. एवढं बरं ठीक आहे. एवढं एवढ्या दिवसाचा प्रवास होता आपला, तीन दिवसाचा. हा तीन दिवसाचा प्रवास झाल्यानंतर आपण आता इथे या ठिकाणी आलो आहे. बघूया, कंटिन्यू करू.
स्वराज्य उलटी करते थांबा.
तर रूममध्ये आलो आहे मित्रांनो आपण. त्या साईडला डेस्क आहे, त्याच्यामध्ये आपण कॉफी, दूध वगैरे चहा बनवू शकतो. त्याच्यात गरम करून बॉटल्स वगैरे ठेवले. ही गॅलरी आहे बाहेरची. या ठिकाणी गॅलरीमधून हा बाहेरचा व्ह्यू एकंदरीत असा आहे. ही अशी प्रकारचं हॉटेल आहे. हा स्वराज्य बघा. हाय कर बेटा, हाय. हां, हा स्वराज्य, हा बेड आहे. हा लगेच आपला पडला आहे. आपली भारतीय बैठक. इकडे आई, अण्णा. हा बेड, हा ड्रेसिंग टेबल इथला असा आहे. हा आतमधला टॉयलेट. एकंदरीत रूम असा आहे.
माझं दाखवा पहिले. झालं आता संपलं.
मित्रांनो, आपण कॉफी बनवतोय आपल्या हाताने. आता हे बघा, इथं ऑन केलं बटन, त्याच्यात गरम पाणी, त्याच्यात पाणी टाकलं आपण आणि बटन ऑन केलं इथलं. त्याच्याने रेड लाईट लागला आहे. आता हे कॉफीचं बनवण्याचं आहे. आता गरम पाणी झालं आहे. आवाज येतोय बघा, आवाज बघू शकता तुम्ही. त्याच्याने ते पाणी रेडी होत आहे. आता कप घेऊ, बटन बंद केलं आहे. कॉफी बनवू. शुगर आहे आणि हे कॉफीचं आहे.
पावणे दस, पावणे ग्यारा, पावणे बारा.
आपल्याला कॉफी पाहिजे, कॉफीची पुडी घेऊ आपण.
दादाजी, दादाजी, बाबा,
ही कॉफी ओपन केली आपण.
जातो है शिमला है चार.
कॉफी याच्यात टाकलं आहे. याच्यात हॉट पाणी आहे आपलं,
पायावर साडवणार तुला ग्लास.
शुगर शुगर ॲड केली.
ची बायको आहे ना रे, सोन्याची बायको.
वॉटर बॅग भरून घेऊन नाही का?
आता पकडे आता.
आता याच्यामध्ये पाणी गरम झालं, कॉफी टाकली. आता मिल्क टाकूया. शुगर थोडी ॲड केली आपण, त्याच्यामध्ये शुगर ॲड केली.
We want some drinking water. Can you please
तर आता कॉफी आपली रेडी झाली आहे,
Triple three. Okay. Thank you.
Welcome.
Triple थ्रीला सांगा.
बघू शकता. आता कॉफी पिऊया आणि पुढे कंटिन्यू करूया ब्लॉग. हा सीनरी आहे समोरची बाल्कनीतली. हा पहिला रूम आहे आपला मित्रांनो, आणि हा दुसरा रूम. हे की आहे त्याची, तर याला असं टॅप करायचं आणि हा रूम ओपन होतो. अशा प्रकार अशा प्रकारचा रूम आहे. स्वराज्य.
इथं चप्पल आपण काढून घेतल्या. हा रूम एकंदरीत आहे. हे कार्ड टाकायला जागा आहे आपली. हे कार्ड टाकलं लाईट्स आणि फॅन ऑन होतात. बघू शकता आपण. आता हे जर काढलं तर लाईट्स, म्हणजे जेव्हा आपण रूममध्ये येतो तेव्हा हे कार्ड इथं इन करायचं आणि मग हे सगळं चालू होतं या ठिकाणचं. अशा प्रकारे हा रूम देखील आहे. चहा वगैरे बनवण्याचं मशीन, हे सोपे, हा बेड, हे कपाट वगैरे आहे.
काय ओ, येत आहे बाबा, थांब.
हा स्वराज्य रडतोय, हाय स्वराज्य. आणि हे हे छोटा मिनी फ्रीजर आहे आतमध्ये. आणि एकंदरीत असा व्ह्यू आहे बाहेरील. तर असा हा दुसरा रूम आहे आपला. पुढे बाकी आपण क्लिअर करू.
उतरेल.
हे शावला मस्त चमकवलेला आहे आता.
पोचले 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 पोचले.
तर सगळे फ्रेश झाले, निघतोय आता. सगळे रेडी होऊन आता आलोय, निघूया आता. स्वराज्य हाय कर बेटा, हाय कर, हाय. इथं उभे राहा सगळेजण, फोटो काढतो मी. मी गाडी आली याच्यात, आता आपल्याला जायचं आहे. हा हॉटेल आहे आपला,
एकोणचाळीस एकोणचाळीस.
ओव्हरऑल हॉटेल. तर आता निघूया टूरसाठी आपण या कारमध्ये. तर निघालोय आपण फ्रेश होऊन टूर फिरायला. तर बघू आता काय काय फिरणं होतं, कसं होतं, पुढे ब्लॉगमध्ये तुम्हाला कळेलच. फॅमिली मागे आहे,
चांगलं वाटत गाडी
हे भैया फिरवणार आहे आपल्याला.
इथल्या मारे निघतो बाहेर.
आलोय आपण इथं ब्रेकफास्टसाठी थांबलो या. बघूया आता मध्ये ब्रेकफास्ट करूया. बसलो टेबलला आता.
पाणी गरम आहे का? पाणी गरम
ही डिश आली आता राईस इकडचं स्पेशल
भात लागला तर देतील वाटतं असं ते.
आधी
इकडचा आहे.
माणूस के पण उद्धट माणूस के.
स्वराज्य भात खातोय आता. डोसा मेंबर
हे बघा,
काय पाहिजे तुला?
मसाला डोसा.
हे काय चटणी वाटतं, चटणी हे चेरीचं काय दिसतंय. हे वरण, वांग्याची भाजी, कढी, भात, पापड,
वांग्याची नाही ती
असेल की ती काय म्हणतात भोपळा वगैरे टाकून करतात ते याच्यावर.
पचडी म्हणतात का काय त्याला?
इकडचे लोक हेच खाता, आपण नाही खात असं.
कढी,
तुम्ही तर भात भात तुम्ही भात रोज खाता ना रे.
हे शेवगाचं आहे वरण, सलाड आहे.
संध्याकाळी आहे ना भात आणि मच्छी खायचं.
हां संध्याकाळी का? बरं, असा आहे डोसा यायचा बाकी आपला मसाला.
त्यांना द्यायला तर पाहिजे ते, त्यांना द्यायला तर पाहिजे.
हा नाही, इकडे आपल्या मतावर
हे मसाला डोसा,
काकू तुम्ही काय म्हणतो
त्याच्यामध्ये आतमध्ये बटाट्याचा आहे.
हे खायचं
ही आपली चटणी, सांबार, हे असं एकंदरीत आहे. सगळं बसलं आता जेवायला. चालू बरं त्यांना ही चटणी आहे,
काय खायचं नाही टाकू तुला
ही देखील चटणी आहे एक.
शाहू चमचा
याच्यामध्ये तिखट आणि हे टाकलं आहे खोबऱ्या पापड. इकडचा राईस आहे, ब्राऊन राईस.
एक वडा, एक वडा.
हम्म कोणता वडा
हा याचा आहे बीटचा बीट,
रस्स्यामध्ये बुडवला त्याच्यात.
पूर्ण हा पाहतो एक आहे हा पा
याच्या हे मसाला आहे, हा इथला मसाला आहे, शेवगाचा आहे,
चांगलं
हे सांबार, हे चटणी, ही कड ही आंबट गोड कढी आहे, ही पण दुसरी कढी आहे आणि आंबट गोड वरण आहे अजून. अशा प्रकारे आहे सगळं.
इथे बस,
हा ब्राऊन राईस आहे, ही चटणी आहे खोबऱ्याची,
तुला खीर खाऊ घाल.
हे काहीतरी लोणच्यासारखा प्रकार आहे, हे बीटचा हलवा आहे, मला नको.
भाजी आता भाजी आता
हे तिखट वरण आहे, हे मिक्स भाजी आहे, ही दही आहे आणि हे आणि खीर आहे गोड. हे आंबट गोड वरण आहे, हे कढी आहे. जेवण चाललं इकडे. सर्वात बेस्ट आयटम इथला काही असेल तर हे तांदळाची खीर आहे.
जेवण झालं मित्रांनो, बेस्ट जेवण होतं एकदम. छोट्या दादा बिल आपलं झालं आहे पाचशे चौतीस. ठीक आहे, निघूया मग आता पुढे.